नमस्कार मित्रांनो, शोध पाण्याचा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाण्याच्या शोधात पोहोचलो आहे अ, सटाणामध्ये, नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथे.
अजमेर सौंदाणे.
तर अ, आज आपण इथे ग्राउंड वॉटर एक्सप्लोरेशन करण्यासाठी आलो आहोत आणि आपण बघत आहात अ, आपण इथे जे आहे ते चव्हाण सरांच्या इथे आपण आज अ, काम करण्यासाठी आलो आणि इथे आपलं काम चालू आहे सर्वेचं. तर तुम्ही बघतायत, आता ही आपली तयारी झालेली आहे सर्वेची आणि काम चालू आहे. तर पुढे आपला व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शोध पाण्याचा.
A few moments later.